पोलीस अधीक्षकांच्या आदेशाला पंढरपूर महसूल व पोलीस प्रशासनाकडून केराची टोपली. अवैध वाळू वाहतूक करणाऱ्या 3 अशोक लेलँड टेम्पो गावकऱ्यांनी रंगेहात पकडला. पंढरपूर तालुक्यातील सिद्धेवाडी येथे मान नदीच्या पात्रातून बेसुमार वाळू उपसा होत असताना महसूल प्रशासन आणि पोलीस प्रशासन लक्ष देत नाही. पण सिद्धेवाडी ग्रामस्थांनी 2 एप्रिल रोजी रात्री 1 वाजण्याच्या सुमारास गाडी क्रमांक MH 09 FL 6384, MH 09 FL 5122 व एक बिगर नंबरची अशा एकाच वेळी 3 पिकअप व वाळू भरण्यासाठी 15-20 कामगारांना घेऊन आल्या होत्या. या वाळू माफियांना गावकऱ्यांनी रंगेहात पकडले. मान नदी पात्रातून सोमलिंग ट्रस्ट या ठिकाणाहून वाळू काढण्यासाठी येत होते. गावकऱ्यांच्या लक्षात येताच मोठमोठे दगड टाकून 3 पिकअप टेम्पो अडविण्यात आले. वाळू भरण्यासाठी 15 ते 20 कामगार असल्यामुळे आपण अडवू शकणार नाही म्हणून गावातील फोनद्वारे 30-35 मुलांना बोलावून या गाड्या अडविण्यात आल्या. यावेळी सिद्धेवाडीचे पोलीस पाटील यांनाही फोन करून बोलावून घेतले. पोलीस पाटील आले असता त्यांनी तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक व महसूल प्रशासकीय अधिकाऱ्यांना फोनद्वारे संपर्क साधला. या पोलीस प्रशासन व महसूल प्रशासन येण्यासाठी तास ते 1.5 तास लागला. या वेळात गाडीचा ड्रायव्हर यांनी व वाळू काढणाऱ्या गड्यांनी गोपाळपूरचे सरपंच आसबे यांना बोलावून घेतले. सरपंच म्हणाले, जाऊ द्या एक वेळा, पुन्हा येणार नाही. पण गावकऱ्यांनी ऐकले नाही म्हणून सरपंच यांनी ड्रायव्हरला सांगितले, पळवा गाड्या, कोण अडवतं बघू. यावेळी कोणी अडवा येईल असा विचार नाही करता एक गाडी फुल स्पीडमध्ये निघून गेली. पण समोरून पोलीस गाडी आली होती. त्या गाडीलाही चकवा देऊन या ड्रायव्हरने गाडी तुफान वेगाने पंढरपूरच्या दिशेने निघून गेली. पण पोलिसांनी त्याचा पाठलाग करून ताब्यात घेतले. गेल्याच महिन्यात सोलापूर जिल्हा पोलीस अधीक्षक आले असता अतुल कुलकर्णी यांनी यापूर्वी भेट दिली होती. तेव्हाच वाळू उपसा होत असेल तर प्रशासनाला पाहिजे ती मदत मागा, सर्व सहकार्य केले जाईल असे आश्वासन दिले होते. तरी देखील महसूल आणि पोलीस प्रशासनाच्या नाकावर टिचून वाळू उपसा चालू होता. परंतु सिद्धेवाडी ग्रामस्थांनी ते उघडे पाडले. महसूल विभागाचे राठोड सर्कल त्यांना पोलीस पाटील यांनी फोनद्वारे बोलावून घेऊन महसूल प्रशासनाच्या ताब्यात दिले. यावेळी पोलीस व महसूल प्रशासनास सहकार्य करण्यासाठी सिद्धेवाडीचे पोलीस पाटील, तलाठी सहकारी साहेबराव भोपळे, सिद्धेवाडीचे महिला सरपंच रोहिणी जाधव, मिस्टर सारंग जाधव व सिद्धेवाडीचे ग्रामस्थ उपस्थित होते.